Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
प्रभासच्या करिअरच्या बुडत्या नावेला सालार तारणार, कसा आहे सालार? प्रभासचा सालार रिलीजच्या आधीपासूनच चर्चेत आहे. कारण सिनेमाचं नियोजन थोडं चुकलं होतं. काही दिवसांवर रिलीज असताना सालारचा ट्रेलर आला. याशिवाय शाहरुखच्या डंकीसमोर टक्कर नको म्हणून सालारची रिलीज डेट पुढे मागे होत होती. पण अखेर सालार रिलीज झालाच. ज्यांना KGF, Pushpa असे सिनेमे आवडले असतील त्यांना सालार नक्की म्हणजे नक्की आवडेल. साऊथच्या सिनेमामध्ये मारधाड असते अशी सारखी ओरड बघायला मिळते. पण मित्रांनो, या ॲक्शनला जर तगड्या कथेची जोड असेल तर सिनेमा किती भारी होऊ शकतो याच आणखी एक तगडं उदाहरण म्हणजे सालार. KGFचे दिग्दर्शक प्रशांत नील यांनी सिनेमाची कथा लिहिली आहे. प्रशांत यांनी छोटीशी कथा सिनेमास्कोप लेव्हलवर भव्यदिव्य केलंय, त्यामुळे पाहताना मजा येते. खूप दिवसांनी थिएटरमध्ये पब्लिकच्या उत्स्फूर्त टाळ्या, शिट्ट्याचा माहोल ऐकायला मिळाला.